घराचे तर लय चाल झाली भाऊ, बेकार सगळं पडायला आलेले ते. बाहेरून काही एवढा खास नाही, आतमधून चांगलं आहे.
चांगलं आला.
हे कलर भीतीचा
अरे एक पूर्व फोन आलं.
आता कधीच काढते का नाही पोर रांगोळी. झालं का
ओके.
चहा? दूध उतू गेलं गेलं उतू पा आमचं दूध उतू गेलं आज. दूध उतू गेलं
नाही गेलं.
नाही
गेलं.
कस
मी फुकेलं त्याला.
हो केलं होतं म्हणून गेलं का?
खाली सांगलं का जर शिकलं.
असं कसं दूध उतू गेलेलं आहे आमचं. जाऊ दे आता काय शुभी म्हणते दूध उतू जाणं. ए हर्षू यान बरं पकड.
मला येऊन आहे ना वरती, मग पोट दुखतंय.
तर आता मी चहा ठेवते पहिलं.
मला येऊन आहे ना.
तरी तीन कोटी मराठा आपण आरक्षणाखातर आणखी काय करायला पाहिजे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही भाषणात बोलून जाईल. भाषण संपल्याच्या नंतर, कार्यक्रम ही बैठक संपल्याच्या नंतर तुम्ही
ऐन गणेशोत्सवाच्या काळात जरांगे पाटलांचं वादळ हे मुंबईमध्ये धडकणार आहे. मराठा आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्ट पासून आझाद मैदानामध्ये जरांगे पाटील हे यलगार करणार आहेत. पण जरांगे पाटलांना जशास तसं उत्तर देण्यासाठी मंत्री छगन भुजबळांसह भाजपचे नेते मैदानामध्ये उतरले.
आले तुला लाडकी बहिणीचे पैसे? आ आले का?
बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापूर्वक स्वागत.
हाय.
तर आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
बाई पोळ्याच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
हां, तर आता दादूने शुभेच्छा दिलेल्या आहेत पोळ्याच्या आणि मी दिल्यात. ए विक्की म्हण बैलपोळ्या शुभेच्छा करायला.
बाई पोळ्याच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
हां, तर दादूचा मित्र आहे विक्की, तर त्याने पण आता शुभेच्छा दिलेल्या आहे.
आ होय का पहिले आता
आणि जे बैल आम्ही केले होते ना, तर तो आता दादू शाळेत घेऊन चाललाय मॅडमला दाखवायला. का दादू? दादू आता मस्त बैल घेऊन चाललेला आहे. आणि त्याच्या आता त्याला घे बैल. अरे वा मित्र, राहून दे राहून दे राहून दे. तर आता ते शाळेत चाललेले आहे मॅडमला दाखवायसाठी. तर
तिथं बैल वाटत नाही, शिंगो कशी केली बाप्पा ना ना बाबा.
तर मस्त छान बैल झालेले आहे. चला मग जा आता, टाइम झाला पण इतके लवकर चालले आता.
चल जाऊ दे, आ वापस येतो.
हा वापस कशाला त्या, वापस कशाला यायचं?
हा हा
दिदीने तर रांगोळी काढलेली आहे, तिला काढायची होती बैलाचे रांगोळी, पण तिला काही जमलीच नाही. तर अशी एकदम साधी काढलेली तिनं.
हा दीदी म्हणते मी काढणार होते पण उशीर झाला, कारण की शाळेत जायचं आहे. हां काहून? हां हां तर इथे ना मस्त हरभऱ्याची डाळ भिजायला घातली, भिजायला ठेवू लागली मी. तुम्ही खाशान का पुरणाची पोळी?
हा,
पुरणाची पोळी खाशान का?
पुरणाची पोळी खाई नाही.
खाशान डब्याला नाही शंका.
नाही डबल.
चला, Harshuchi पप्पांना ना सुट्टी मागे सुट्टी मागितली होती. तसं त्यांना याची शिफ्ट होती सकाळची फर्स्ट शिफ्ट, पण मग कंपनीनं आज त्यांना सेकंड शिफ्ट दिलेली आहे. नाहीतर मग ते पोळ्याचं जो जो आमच्या गावात पोळ्याचं सुरुवात होईल चालू होईल तेव्हा तोपर्यंत आले असते ते ते सकाळ संध्याकाळच्या चार वाजेला, पण त्यांना घरूनच जाता दुपारच्या ड्युटीला जायचं आहे तीनला, तर ते काय आज पोळ्याला राहणार नाही. ते बघा मी आता थोडंसं गरम पाणी केलं आहे, गरम पाण्यात मस्त डाळ आता भिजू घालते, कारण की ना पटकन शिजायला वेळ लागणार नाही. आता मी दीदीच्या वेळेने ते घालून देते, अगोदर तिला शाळेत जायचं तर आवरते पटकन.
भेळ.
कुठं लावायचं ते बैलाला?
शेंगाजवळ बांध मस्त असं त्यालाच गोंडा म्हणते मस्त.
हो कोण द्या कसा आहे गंडा गोंडा. हा आता शिकायला ते कानाजवळ विमान शकतो.
अण्णा इथे.
बरोबर बघ. मला मला लवकर जायचं शाळात. आम्हाला राहणार भेळ.
जर अशी डाळ जर भिजून घेतली ना, मग अर्धा एक तास तरी एक तास झालेला आहे आणि डाळ मस्तपैकी भिजून घेतली. आता मी ते डाळ टाकून देते थोडी थोडी करून, आता पाणी येऊन घेते.
तर मी एवढी डाळ ठेवली ना, तर ही भजीसाठी ठेवलेली आहे. काही भजे आणि आपलं सॉरी हरभऱ्याची डाळ आणि डाळीचं पीठ मी असं दोन्ही मिक्स करून टाकणार आहे. दहा ते पंधरा मिनटं शिजती डाळ असे फ्राय केले तर नवीन पद्धतीनं. आणि ना कुकर लावून मस्त, नाही सॉरी नंतर तर नवीन तेल घ्यावं, निवद आहे ना मॅडमला. थोडंसं टाकलं आहे पोहे खायचं एक चम्मचभर, कारण की डाळ मस्त अशी मऊसूत शिजती.
नात करते काय? एक लाख वीस हजारचे बैल आणले बाप्पाने. भैया ते भैया नात करते काय? डॉन बोलते डॉन, डॉन म्हणते डॉन.
डोळ्यांना तर भुकले लागेल, पोटात कुळकुळ उरला. हा बैल आहे म्हणजे वासरू, तर आम्ही सेलिब्रेशन करणार आहे का नाही चिऊ?
हा.
काय करायचं आहे मग आज आपल्याला खास जेवण?
पुरणपोळ्या, पुरणपोळी,
हा तर आम्हाला आज करायचं आहे पुरणपोळीचा बेत.
पुरणपोळी खीर, पुरणपोळी खीर.
रे बघा आता हर्षू आलेली आहे, युनिफॉर्म काढून ठेवते. दादूला एवढी भूक लागली पण त्यानं चांगलाच एक जबरदस्त कडक कडक डायलॉग केलेला आहे का दादू? नात करते का काय, लय आणलं त्यांचे शब्द, नात करते का काय, काय नाही
आणि ते डॉन बी नवीन निघला, डॉन म्हणते डॉन.
डॉन बी
आम्ही काय करतो डॉन व्हायसाठी? डॉन म्हणते डॉन,
आवर आवर कपडे काढ.
डायरेक्ट डॉन म्हणते डॉन.
चिवतुल पत्तू पाहिले का? एक लाख वीस हजारचे बैल मोठे पप्पाने आणले ना, पाहिजे तुला? जाय तिकडे जा. दादू आणि ती आता पाहून येणार आहे बैल. एक लाख वीस हजाराचे बैल आणलेले आज.
मी ते आता आहे ना भजे तळतीये, पप्पाला खायचे भजे आणि पप्पाला कामाला पण जायचे आता अडीच वाजेला.
कर बंद.
पण
पाहिलं का कसे ठिकाणावर आले.
हे बघा, आता मस्त अशी रशी झाली आहे. आता मम्मीने भजे घेतली काढून वापस टाकते.
वास किती भारी येऊ लागला भज्याचा. सेंट सुगंध. तुम्ही तर म्हणता चांगलीच नाही होत, रशीची अशी आहे तशी आहे, रशी टाकली पाहिजे.
एकदम भारी.
रस एकदम भारी झाले.
गोड नाही झाली का?
भजे
एकदम भारी.
भज्या आपल्या जेवण झाले.
हा खरं.
मीठ आलं, मीठ.
या इथं बघा, चरू चरू खात्या बाई.
खाऊन घ्या.
हा.
म्हणलं पहिल्यांचं किती भारी होतं खरं आपलं परिवारमध्ये.
पहिले अरे करायचं जीवन ते काम करायचं, कोण नाही परत मला.
अंकल, नाना, माझे तिन्ही सासरे येत होते इथं आणि इतका छान वाटायचं ना पहिलं ना बैल पोळा आमची इथं ना. पहिलं म्हणलं तर डोळ्याला पाणी येत, इतकं भयंकर होतं.
आम्ही आपल्याकडे दोन मोठी बैल होते ना.
पण पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही. आमच्या अण्णाचं लय वजन होतं का नाही. अण्णा, आप्पा, अंकल, नाना, मोठे दादा, माझ्या
अय मा.
हे मोठ.
सासऱ्याला पुरे मिळून चार भाऊ आणि ते एक पाचशे पाच जण होते आणि एवढं भारी वाटत होतं ना. तर हे पुरण आहे ना, हे हे एवढंच काय एवढं टोपलं भरून आम्हाला पुरण लागत होतं पहिल्या ना.
काय लय आलं होतं.
अरे बाबा,
मग आई सांगित होती ते पप्पा ताई
एवढं टोपलं भर पुरण आणि भजी तर याच्यापेक्षा बी झालं.
अरे बापरे,
मग एवढं स्वयंपाक ना दीदीची आई करत होती, माझ्या सासूबाई, माझ्या आमच्या औरंगाबादच्या
हा.
अरे बाप पैसे ते.
सासूबाई ते ऊस तर सगळं लगे स्वयंपाक ते व्हायचा अर्धा, ते आल्याच्या नंतर त्या करायच्या. पहिल्या जावा ते सगळे असे एकत्र राहायचे, म्हणजे असं चांगलं पण होतं वातावरण पहिलं. आता तर सगळं बदल होत चाललाय दिवसेंदिवस, पहिल्यासारखं
अय मा.
आता आळशी आळशीपणा झाला.
आता. हम्म हम्म पहिलं
अय मा.
काय घेऊन जायचं.
खरंच ना, पहिलं लय भारी होतं ना. पहिले मी फोटो शेअर करायला अल्बम.
मी पाहिले फोटो, खरं लय भारी आहे. तवा नाही का त्या
सगळे तिथं नाना, अंकल, पोरं सगळे तिथं बाहेर.
सगळे लगे किती जण होते तुम्ही टोटल? बारा भाऊ सगळे राहायचे. बारा भाऊ नाही, चुलते काके धरून हे पाच जण असे आणि त्या काकून त्या सगळे असे मिळून इतके मोठे तीस पस्तीस जण आमच्या इथं कार्यक्रम राहायचा पहिले पोळ्याच्या दिवशी.
मम्मी, मग आई एवढ्या सणांचा स्वयंपाक करते, एवढं चार पाच टोपल्याभर भाकरी.
मग आई केली होती स्वयंपाक.
आई बी येत मग करू लागलं नंतर काय.
मुकिंदवाडीची आई, गार्डनची आई,
तू.
बाबो, नाही ग, लग्नाच्या आद अगोदरच म्हणते.
आतू, त्या सगळ्याच होत्या. माझ्या लग्नाच्या अगोदरची गोष्ट आहे, मला घरचे सांगतात ना. आणि पप्पा, काकानं आणि अंकलनं जिजानं तर लयच मजा केली एक वर्षी पहिल्या पोरा पहिल्या पोळ्याला माझी.
हम्म.
म्हणे नवीन जोडीला बैल धरणं पडते म्हणे, कारण की आपले मला बैलाची लय भीती वाटत पहिले ना. आणि तिकडे माझ्या माहेराला बैल नव्हते ना, मला इथल्या बैलाला असं इतकं भे- वाटायचं.
हम्म.
तर लहान आपले अंकल एकदा ना की मजा केली ती.
असं काय बरं आपला.
हम्म. काय म्हणे?
म्हणे तू वहिनीला ना आता भाऊला बैल पकडायचे. मला वाटलं खरं आहे का खोटं, मला काही कळलं नाही, पण मला मी विचारलं तुझ्या पप्पाला, पप्पानं पण सांगितलं, म्हणे हो खरंच आहे. जिजाला विचारलं, जिजा म्हणे हो म्हणे वहिनी तुम्हाला आणि भाऊला पकडणे.
आज पाय पण
काकाला विचारलं, काका सगळ्यांना मला आज केलं कोणी तर असं माझ्या समजूनच नाही दिले मला मजा की म्हणून.
कोण
मस्त पूर्णाच्या पोळ्या ते सगळा स्वयंपाक केला, बैल यायचा टाइम झाला. मग काय मला टच कापर होऊ लागलं, बैल कसे धरू कसे घेऊन पोळ्या एवढ्या लोकातून
मा तुला काय सांगू का मी? अय मा, तुला काय सांगू?
पाहते तर
बा- बैला
मग बैल आले, निवद बिवद खाऊ घातले.
हा.
मग नंतर काय झालं,
आज पाणी नाही दिला.
काय?
असा आभाळ आला ना असा पाऊस आला, सारा गेम खलास. तर ते
ऐ मत.
पाऊस येतो.
मस्त झाले का आपल्या पुरणपोळ्या?
हा.
हम्म?
हो, मी खाल्लंच नाही पण.
आता आपल्याला बनायच्या इथं मस्त वेण्या.
म्हणजे बैलाचे डोके घालते गोल शिंगात.
ते तेलाला लात लागू राहिली.
कुचे नाही घालता येत बैलाची, लय ये नाही घालते ती आ.
शांत मी त्याला बोल नको. पाहिलं का, मम्मी मम्मीपेक्षा मी हुशार आहे.
हा जमले दादी दिली येणे दाखी आता ती येईन त्याच्यात माझ्याकडून मग चांगलं गेलं त्या चटकन दिलं येलं.
मम्मीपेक्षा मी हुशार आहे.
काका ए नाही झाल्या.
पाहिलं
मला ती येणे जमत नव्हती, दिदीने येणे केली. वा वा.
बाबा, मी मम्मीपेक्षा बिलकुल हुशार नाही.
तुटली तुटली तुटली. ये पाहू काय गेलं शिंगात आलं
बायला शिंगात तर गेलं पाहिजे ना.
हे बघा.
शिंग शिंगोळ्या.
त्याला.
शिंगोळी.
मी पण अशीच करते दरवेळेस मी.
दरवेळेस हीच पूजा करते त्यांच्या बैलाची.
बाई कोणतीच ना
आधी ही बेली पण घे. जवळ मग थोडं जवळ.
एक प्लेट घेऊया रशी ना मला तेवढी.
थांब.
तिथे प्लास्टिक प्लास्टिक बैल हात लावू नका, एक लाख वीस हजारचे बैल आहे माहितीये का?
प्लेट.
हा.
हम्म. हे ना दे का आमच्या कोणी नका नका तुम्ही नका आमच्याकडे.
चाललो मग आम्ही घेऊन.
मी हात लावून देणार.
दादू कसं आहे?
हं?
लावला.
आय.
दादा, तसं नाही करू.
काय भारी बैल बनवलं. मी पण बनवलं एक बैल.
मम्मी काय कुठे एवढी राहील?
रायनंदिनी.
मी येते पाहिला.
त्याला
आ.
येते म्हणलं पहिला.
येतो तुला येतो ला येतो
पाच बैल राहते ते.
येतो ये तीन तुपले ह्यो रात जाते आठशे जाते.
उई, पुढे मी हे बी पाच आहे. सहा असते ते पण नाही का?
आवर दिदी पाय व्यवस्थित माझा.
सहा असते पण पाच कर.
नाही, सहाच होते ते पण माझे भाऊ कोण माझ्या बहिणी कोणी फुटला सांगितलं नाही का तुम्हाला?
हं? हा.
तुझी रे
फुटला तो. त्याचं नाव बोल श्रेया.
श्रेयापा कशी लाजू राहिली.
आजी आजी म्हणे व्हिडिओ बोलते म्हणे.
लावली का आपल्याला?
बैलाची नजर लागली काय कुठं आला पापडाला?
ते काय तुमच्या समोरच बैल आहे.
एक लाख वीस हजारच्या बैलाची नजर लागली.
हो, ते पाहू राहिले, त्यांच्या तोंडालाच पाणी आलं.
त्यांच्या तोंडाला पाणी आलं का नाही? हो बाई.
पण त्यांच्या तोंडाला ते बांधलेलं ना फुलाचं.
ऐ फोटो काढ माझ्या इथं. ऐ चालेल का त्यातून फोटो काढ देईन सांग.
बाजू नाही बाजू.
अहो ती मम्मी पहिला
हा सीधा की मास पायाला त्याच्या.
ही दुसरी नाही येणार तयार.
दुसरं वेणे कोण करते तयार?
मम्मी ते बॉल कशाला गेले आपण?
हर्षूला लावायला. दुसरी बहिणीचा फोटो घेऊ वहिनी. वहिनीचा फोटो.
हा, हिले भारी आली एकदम सरळ. मग तिला बाया तिचे केस सुटून गेले.
वापस वापस.
हर्षू कशी मदत करते माझी. हर्षू लय हुशार मुलगी, एक नंबर, आळशी नाही. आणि या पोरीने असा वीस हातीवाल्या सगळ्या आळशी. आमच्या वाड्यामध्ये ना हर्षू एक नंबर आहे का आम्हाला.
बापरे, हर्ष
हा.
खरं आहे का खोटं आहे का श्रेया?
खोट आहे, पुरा खोट आहे.
श्रेया खरं आहे खोटं आहे?
खरं.
खरं.
खरं आहे का?
लय कामदार बाई बेटी.
आणि श्रेया सानिका खरं आहे खोटं आहे?
खरं आहे.
सानिका दाखलं का नाही? सानिका दाखलं का नाही?
दाखवलं ना, दाखवलं ना,
दाखवलं का?
स्वतःला तुला
दाखवलं.
दीदी काढ आपली रवे तांदूळ.
बाई. मम्मी ते मिक्स तिखट होईल ना मिक्सर.
अ वासरू काय चाललंय?
तुला लागत होते घे वासरू.
अरे बाप, हा मला लागते सुगू. ए गोंधळ नको रे, ए गोंधळ नको करू.
जरा कुठं
ते येते का ते?
हा
ते घेते ते त्याचे चित्र होतं का ते मेलं?
काय ती मेलं ना, म्हणजे ते इकून टाकलं आपल्या अण्णा, दुसरं घेतलं. सुख सुख
घेतलं का? घेतलं का पिल्लू द्याल काय ना?
याला काढून घे आम्ही दावा काही काम.
सुख सुख काय नाही करत ते, नुसतं ते भलखांडेवाणी करत.
वरकंडे.
चा काय आणू का आणलं काही
आणि खायला काय आणतो?
शिंगात लावायला आणू ती शिंगाला लावायला.
सिंगलार कलर आणा.
पप्पा गेले ना आता कलर गेला.
कलर कलर
कलर आणा काहीतरी.
लाल कलर आणू का?
हा स्वयंपाक झालेला आहे ना, आता घर आलेले आहे घरी. तर आता अंकल आहे ना आमचे, आता त्याचा मेकअप करू लागले आहे की नाही हो? आणि दीदी पण अंकलला मदत करू लागू लागली. तर आता मी पण मस्त साडी ते घालणार आहे आणि तुम्हाला एक लाख वीस हजारचे बैल दाखवायचे.
नाही, छापे नाही बसणार त्या अंगात पांढऱ्या नाही का? मग मग कलरचे
मारू का? बरं. ह्या पा अंकल.
हा, वाटलं खरं. आणि याचे नाही वाचलं आता.
मारा मारा ना. ते झालं ते पाणी झाली असती.
गुलाबी गुलाबी
ते लावायचं का?
हम्म गुलाबी आता राहता होते तर.
त्याच्या अंगावर रंग लावू आपण. मोठा फुगा कुठे आणला?
दोन कोण बांधले याला अण्णा? अरे तेच दोन म्हणून आणतो. तसं नाही पाहिजे इकडून पलीकडून पलीकडून अरे ते
दीदी ते ना हाताचे पंजे उमटे ते.
मी बी आणतो.
कलर घेऊन.
आणून.
जास्त नाही दांगूर तीस लाख पंचाहत्तर.
हा इकून दिदे, इकून इकून दिदे. शेपटीला कशाला व पागल डॉक.
मारीत नाही, मारीत नाही काय.
नाही नाही लात मारत मग ते पाठीमागून वहिनी.
वा लय छान म्हटलं दीदी. आलो दीदी मानी जवळ थोडा.
लात मारी तर मी एका लाथात खाली.
लात नाही मारीत ते.
हम्म छान वाटलं तेवढंच.
हे इकडून टाकतो नंतर.
नंदला मारा शिंग उलसक मार तर तिचे. त्याला काही काय नाही, त्याला त्याला असं वाटत नाही मला सजू राहिले काय करू राहिली.
हे इकडून असतं.
बायला राडा नाही राहून
आता आमचा बैल आहे ना गावातून फेरी घेऊन आलाय, हे बघा. आणि आम्ही बघा काय केलंय फुग्यावर डेकोरेशन.
अरे आता फोटो काढा मस्त.
उद्या पाच अरे
ओय!
ऐ सरळ बरा दादा.
दे.
हे बघा ताट.
चांगला व्हिडिओ करा.
नाही वरतून द्यायचं असतं वहिनी, वरतून द्यायचं असतं ना.
हा नको
पहिले जेव घाल त्याला.
आवर पटपट आवर, ते थांबत नाही.
मम्मी दोन इच्छा बाहेर.
हो.
दिला झाला आता मस्तपैकी बैल पोळा साजरा.
कर कर हे कर पटपट.
तर मस्त झालेला आहे आमचा बैल पोळा सेलिब्रेशन. तर हे बघा
पहिल्यांदा तू कोणी लावले हाय?
लय भारी सजवले बैल भैया ना.
त्याच्यापेक्षा भारी असते.
वाजलं असतं पहिलंच चाले बाबा वारलेले त्याच्यामुळे.
हा ना, जाईन चांगलं वाटलं तरी पण भारी. दोन्ही जणच गेले बाई आता. बाई आकांक्षा भारी. शेर जाऊ थांबा तर सर. हो बाई म्हणजे सासरवाडी झाकले काय. तर आहे ना, बघितलं ना तुम्ही गावाकडे कशी मजा असते. सण कोणताही असो तर इतकं भारी वाटतं ना. सगळ्यांच्या घरोघरी दार दारी सडा रांगोळी टाप टीपणा स्वच्छ मस्त असतं. रो तसं तर रोजच असतं, पण ज्या दिवशी सण असला ना गावाकडे तर खरंच खूप छान वाटतं. तर हे पोळा इतका छान झाला ना आमच्या इकडे. तरी पण हर्षू पप्पा नव्हते शूट करण्यासाठी, माझ्या हर्षूबाईनंच घेतलेला आहे शूट करून. तर खूप तिला जसं जमला तसं तिने प्रयत्न केलेला आहे व्हिडिओ शूट करायचा. तर असा आहे आमच्या गावाकडे बैलपोळा. सगळ्यांना मस्त बेंडबाजे वा वाजत गाजत मस्त असे छान रेली काढली होती बैलाची. तर खरंच खूप छान वाटायला लागले. बैलपोळा पण मस्त झालेला आहे. आणि आमचं पण छोटंसं गोरं येतं, पण इतकं भारी वाटलं ना खरंच. गावाकडं जर म्हटलं ना तर क बैल जोडी पाहिजेच, कारण की ना बैलपोळ्याच्या दिवशी इतकं भारी वाटतं ना, मन असं भरून जातं आणि इंटरेस्ट पण येतो का आपल्याला बैल आहे किंवा बैल आहे त्याचं आपल्याला पूजा वगैरे करायची. तर सकाळपासूनच त्याची आपल्याला छंद लागलेला असतो, आपली ते बैल येणार आहे. तर हे बघा काही नदीतून बैल येतच होते. हर्षूने ना थोडासा व्हिडिओ शूट झूम केलेला आहे. तर आमच्या इथं इतकं भारी वाटू लागलं ना, चांगले मस्त सगळ्यांना वाजत गाजतच बैलांची रे रेली काढलेली आहे. तर भारी वाट.